संस्कार भारतीच्या माध्यमातून जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या माध्यमातून जो आमचा एलिव्हेट लाईफ कंपनी आणि लावण्यप्रिया आर्टच्या प्रॉडक्शननी निर्मित केलेला जो चित्रपट आहे पल्याड, या पल्याडचं प्रदर्शन जे आहे संबंध महाराष्ट्रामध्ये 4 नोव्हेंबरला होणार आहे. या चित्रपटाची जी विशेषता आहे ती अशी आहे की स्मशान जोगी या समाजाचं जे वास्तव चित्रण आहे, ते शिक्षणाभावामुळे जो समाज मागे आहे आणि त्याची जे पडझड होते, त्या पडझडीचं संपूर्ण चित्रण जे आहे ते या चित्रपटाच्या माध्यमातून साकार करण्यात आलेलं आहे. आपल्या समाजात जो शिक्षणाचा अभाव आहे, त्या शिक्षणाच्या अभावी समाजातले कित्येक असे विद्यार्थी आहेत जे मागास होतात आणि त्यांचा विकास होत नाही. आणि हा मनाला एक अंतर्मुख करायला लावणारा एक चित्रपट आहे. चंद्रपूरच्या स्थानीय लोकांना घेऊन हा सिनेमा तयार केला गेलेला आहे. याचे जे निर्माते आहेत ते श्री सूरज सर सादमवार आणि पवन सर सादमवार आहेत आणि या चित्रपटाचं दिग्दर्शक जे आहे शैलेश दुपारे यांनी केलेलं आहे. गाणेसुद्धा याचे फार खूप श्रवणीय आहे. या चित्रपटाची विशेषता थोडं मी 2 मिनिटात परत सांगू इच्छितो. हा जरी 4 नोव्हेंबरला चित्रपट प्रदर्शित होणार आहे तरीसुद्धा जगभरात या चित्रपटाला मान्यता मिळालेली आहे. जगभरातले विविध पुरस्कार या चित्रपटाला मिळालेले आहेत. त्यापैकी मी सांगू इच्छितो, 12व्या Dadasaheb Phalke film festival new Delhi 2022 award या चित्रपटाला मिळालेला आहे. कॅलेला फिल्म फेस्टिवल स्पेन 2022 अवॉर्ड मिळालेला आहे. Gangtok international film festival Sikkim 2022 award मिळालेला आहे. Ambernath Marathi film festival Mumbai 2022, new Delhi film festival 2022, Black Swan international film festival Kolkata 2022, Konkan Marathi चित्रपट महोत्सव 2022, Cinequest VR and Film Festival USA 2022, International Film Festival of South Asia Toronto 2022, Calella Film Festival Spain 2022, Cinemaking International Film Festival Dhaka 2022, International Cosmopolitan Film Festival Tokyo 2022, Asia Art Film Festival Hong Kong 2022, Biden International Film Festival Sweden 2022, Lift Off Global Network London 2022, Asia International Film Week China 2022, Richmond International Film Festival USA 2022. चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वी जवळपास 18 राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरचे या चित्रपटाला अवॉर्ड मिळालेले आहेत. समीक्षकांचं म्हणणं असं आहे की या चित्रपटाला भविष्यामध्ये राष्ट्रीय पातळीचा पुरस्कार सुद्धा मिळू शकतो. एवढंच नाही तर हा चित्रपट जो आहे ऑस्कर अवॉर्ड विजेता सुद्धा व्हायला लागला तर काही वावगं ठरणार नाही, हे मी नाही म्हणत, एवढे जे भेटलेले अवॉर्ड आहे ते सांगतात आणि जे समीक्षक असतात, चित्रपटाचे समीक्षक असतात ते सांगतात. एक सत्य गोष्ट सांगायची झाली तर चित्रपट जो आहे समाजाची दशा आणि दिशा निर्देशित करतात. हा मराठी चित्रपट असल्यामुळे आपला महाराष्ट्रीयांचा गौरव उंचावणारा चित्रपट आहे. विशेषतः मला सांगायचं आहे की आजपर्यंत मराठी चित्रपटाच्या बाबतीत फोर्ब्स मासिकानं कधीही दखल घेतली नाही. हा एकमेव मराठी चित्रपट आहे ज्याची USAच्या फोर्ब्स मासिकानं दखल घेतली आहे. एवढ्यात जर का सांगायची घटना झाली तर गोवा आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवलमध्ये ज्या 5 चित्रपटांची निवड झाली त्यामध्ये सुद्धा पल्याड नावाचा चित्रपट त्याची सुद्धा निवड झालेली आहे. तर या चित्रपटाचं पोस्टर रिलीज करण्यासाठी आज आपण इथे संबंध लोक जमलेलो आहोत. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं आणि आपल्या पोस्टरचं विमोचन करावं. मी काही नाव घेतो, माझी अशी त्यांना विनंती आणि कळकळीची विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यावं. डॉक्टर श्री प्रमोद देशपांडे, जिल्हा सचिव, नांदेड समिती. श्री जयंतराव वाकुडकर सर, जिल्हा अध्यक्ष. श्री दीमा देशमुख, अध्यक्ष, समिती अध्यक्ष. सौ शर्वरीताई सकळकडे, सौ रश्मिताई वडवळकर, श्री राम मामाजी अय्यर साहेब, रमा मामीजी अय्यर आणि आमची एलिवेट प्रॉडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची संपूर्ण टीम यांनी स्टेजवर यावं आणि आमच्या पल्याड चित्रपटाच्या पोस्टरचं विमोचन करावं. परत विमोचनाच्या पूर्वीच मी डॉक्टर जगदीश देशमुख सरांना सुद्धा मी पाचारण करतो आहे. माफ करा जर का काही नाव सुटले असेल कदाचित. संस्कार भारतीच्या सर्व सदस्यांना एलिव्हेट लाईफ कंपनी आणि लावण्यप्रिया आर्टतर्फे आम्ही सर्वांचे आभारी आहोत. धन्यवाद.